नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. CET सेलने पुन्हा एकदा फॉर्म भरायला मुदतवाढ दिलेली आहे. तेव्हा वेगवेगळ्या एक्झामच्या ज्या CET आहेत त्या CETचा तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर पुन्हा एकदा मुदतवाढ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या एक्झामसाठी ही मुदतवाढ मिळाली आहे ते आपण समजून घेऊया. बघा, हे एक पब्लिक नोटीस जे आहे ते CET सेलने प्रसिद्ध केलेलं आहे. यामध्ये extension to application form filling for CET 2025 हा याचा विषय आहे. यामध्ये असं सांगितलेलं आहे की अनेक विद्यार्थी व पालकांनी CET सेलकडे फॉर्म भरण्याच्या मुदतवाढीबाबत मागणी केली होती आणि ह्या सगळ्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून CET सेलने जे आहे ते मुदतवाढ दिलेली आहे. बघा, CET cell has decided to give extension for online registration and application form filling for the courses as mention below. कोणत्या कोणत्या कोर्ससाठी ही मुदतवाढ आहे तर बघा, तुम्हाला जर म्हणजे M.Ed CET द्यायची असेल, तुम्हाला MP.Ed CET द्यायची असेल, B.Ed CET द्यायची असेल आणि LLB 3 इयरची CET द्यायची असेल तर या सगळ्या परीक्षांसाठी मुदतवाढ मिळालेली आहे. अर्थात M.Ed म्हणजे मास्टर ऑफ एज्युकेशन आहे, MP.Ed master of physical education आहे, B.Ed म्हणजे बॅचलर ऑफ एज्युकेशन आहे आणि LLB म्हणजे तुमचं जे लॉचा कोर्स आहे 3 इयरचा त्यासाठी आहे. आता ही मुदतवाढ किती तारखेपर्यंत आहे CETचा फॉर्म भरण्याची तर बघा, 28/2/2025, 28/2, 28/2 आणि 28/2 ह्या सगळ्या एक्झामसाठी तुम्हाला 28 फेब्रुवारी ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, या ठिकाणी स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे. आता पुढे त्यांनी असं सांगितलेलं आहे तर हा CETचा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना जर काही अडचण निर्माण झाली फॉर्मबाबत तर त्यांनी या ठिकाणी ही एक हे दिलेलं आहे, एक मेल दिलेला आहे त्यांनी. बघा कोणता काय आहे मेल तर cethelpdesk@maharashtracet.org या मेलवरती तुम्हाला मेल करायचा आहे जर काही फॉर्म भरताना अडचण असेल तर. पुढे एक सूचना त्यांनी दिलेली आहे, no further extension will be given after 28 February. म्हणजे विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे की 28 तारखेनंतर कुठल्याही प्रकारचे एक्सटेन्शन फॉर्म भरायला मुदतवाढ मिळणार नाही. ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर नक्कीच 8888256117 या इग्नाइट अकॅडमीच्या नंबरला फोन करून संपर्क करा. अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट्स मिळवण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.